राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार. या अंबरनाथ शहरामध्ये कॉस्मोग्लोबल मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून अंबरनाथ शहर प्रेसिडेंट, त्यांचे सहकारी, नॅशनलचे उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या माध्यमातून अंकलस्कर तांबे आणि सर्व मंडळींनी या तरुण मुलांना व्यायामाप्रती आज या ठिकाणी जे मॅरेथॉन स्पर्धा घेतली, त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सर्व तरुण विद्यार्थी मित्रांनी सहभाग घेतल्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी, कॉस्मो ग्लोबलचे पदाधिकारी यांनी अतोनात प्रयत्न केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने जे सहकार्य केलं त्यांना देखील त्यांचे धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.